जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदाही वटपोर्णिमा 21 जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. हा सण महाराष्ट्रात, उत्तर भारत, नेपाळ, गोवा, गुजरात आणि पश्चिम भारतातील विविध राज्यात विवाहित महिला साजरा करतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. हा सात जन्म हाच नवरा मिळू देत असे वचन देखील मागतात. जाणून घेऊया वटपौर्णिमेची तिथी, शुभ मुहूर्त, पूजा पद्धत आणि उपवास कसा कधी करायचा ते. वटपोर्णिमा 2024 तिथी. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी संपेल. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी 21 जून रोजी सकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. विवाहित महिला वडाच्या झाडाला का पूजतात? पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. वटसावित्रीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते. कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते असे सांगण्यात आले आहे. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीय दृष्ट्या. वडाचे झाड 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगते. त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थंकर ऋषभदेव यांनी तपश्चर्या केल्याचे मानले आहे. वटपोर्णिमा पूजा पद्धत. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांना स्नान करून 16 शृंगार परिधान करावे. व्रताचे संकल्प करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताटात फुले, अक्षता, मिठाई, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, हळदी कुंकू यांसारखे गोष्टी ठेवा. वडाच्या झाडाला पाणी टाकून रक्षासूत्र बांधून 7 वेळा प्रदक्षिणा मारा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या.
आता जाणून घेऊया उपवास कधी आणि कसा करायचे ते. वड हा वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. पूर्वीच्या स्त्रिया 3 दिवसांचे व्रत करायच्या, मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी महिला हा उपवास करून वडाची पूजा करतात. म्हणजे खरं तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी ते पौर्णिमापर्यंत हा उपवास करायचा असतो. 3 रात्री व्रत करावे असे सांगितलेले आहे, परंतु सध्याच्या धावपळीच्या दुनियात 3 दिवसाचे व्रत महिला करत नाहीत किंवा शक्य होत नाही, म्हणून फक्त तुम्ही पौर्णिमेलाच उपवास करावा. सनातन धर्मात अनेक विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्री उपवास करतात. बऱ्याच ठिकाणी सुवासिनी पौर्णिमे दिवशी दिवसभर उपवास करतात, पण काही ठिकाणी अशी पद्धत आहे की सकाळपासून ते फक्त वडाची पूजा करेपर्यंत उपवास करायचा आणि वडाची पूजा झाली की मग हा उपवास सोडतात. आमच्या घरी पण अगदी तशीच पद्धत आहे. मी सुद्धा सकाळपासून वडाची पूजा होईपर्यंत उपवास करते व घरी आल्यावर काहीतरी गोडधोडाचं खाऊन उपवास सोडतो. शक्यतो त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. पुरणपोळीचा नैवेद्य वडाला दाखवून मगच हा आपण ग्रहण करायचा असतो, म्हणजेच उपवास करायचा आहे. पण तुमच्या भागात कशा प्रकारे उपवास व्रत केले जाते तसे तुम्ही करू शकता. असे हे वटसावित्रीचे व्रत स्त्रिया अगदी मनोभावे श्रद्धेने करतात.
वडाच्या फांद्यांना आणि पारंब्यांना सावित्रीचे रूप मानलेले आहे.
कारण सावित्रीने तपस्या करून पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते, म्हणून सर्व स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा
आणि तुमच्या मैत्रिणींना जरूर शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.